मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शेखरभाऊ गोरे गट कोणाला जाहीर पाठिंबा देणार याबाबत उत्सुकता असताना शुक्रवार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता धनाजी माने नाना यांच्या निवासस्थानी दत्तनगर म्हसवड येथे आयोजित संवाद मेळावा आणि स्नेहभोजन कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती दिसून येईल. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांनी या निवडणुकीत स्वतःचे कार्यकर्ते उमेदवारी अर्ज भरले नसले तरी गेल्या निवडणुकीत त्यांच्या गटातील अनेक कार्यकर्त्यांनी नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांवर यशस्वी कामगिरी करत उल्लेखनीय कार्य केले होते. जनतेशी सातत्यानं संपर्क, विकास कामांची बांधिलकी आणि कार्यकर्त्यांना मिळणारा योग्य सन्मान यामुळे शेखरभाऊ गोरे गटाचे प्रभावी अस्तित्व आजही म्हसवडच्या राजकारणात ठळकपणे जाणवत आहे. राजकीय वातावरण तापले, पण शेखरभाऊ गोरे गटाचा किंगमेकर ठसा कायम आहे. म्हसवड शहरात निवडणुकीचे वातावरण रंगत असताना शेखरभाऊ गोरे कोणत्या पॅनलला जाहीर पाठिंबा देतील याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. गोरेंचा निर्णय परंपरेप्रमाणे अंतिम क्षणी घेतला जातो आणि त्या निर्णयाचा मतदारांवर मोठा प्रभाव पडतो, हे गेल्या निवडणुकांमधून सिद्ध झाले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ते, संख्या, संघटनेची शिस्त आणि जनाधार यामुळे या गटाचे स्थान आजही मजबूत आहे. कार्यकर्त्यांनी घेतलेल्या या मेळाव्यात आगामी निवडणूक रणनीती, स्थानिक मुद्द्यांवरील चर्चा आणि प्रभागनिहाय समीकरणांवर सखोल विचार विनिमय झाला. पुढील काही दिवसांमध्ये गोरेंचा अधिकृत निर्णय जाहीर होण्याची शक्यता असून त्यावर म्हसवड नगर परिषदेची राजकीय दिशा ठरेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.